राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. शेतकऱ्यांचा प्रलंबित असलेला pik vima अखेर मंजूर करण्यात आला असून त्यासाठी पात्र झालेल्या जिल्ह्यांच्या याद्या देखील आल्या आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. बघा, 27 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे 1500 कोटी रुपये मंजूर. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला निर्णय. निकष शिथिल करून सुधारित दराने देणार पिकाची भरपाई. राज्यात सततच्या पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी सुधारित दरानुसार आणि निकष शिथिल करून शेतकऱ्यांना 1500 कोटी रुपये देण्यास निर्णय मंगळवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाचा फायदा 15,96,000 हेक्टर बाधित क्षेत्रातील 27.36 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. या नुकसान भरपाईसाठी राज्यातील एकूण 16 जिल्हे पात्र झाली आहे. पात्र झालेल्या जिल्ह्यांची नावे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली आणि नाशिक. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जिरायती पिकांच्या नुकसानीसाठी 8,500 रुपये तर बागायती पिकाच्या नुकसानीसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. धन्यवाद.